जलपरी कॅमेऱ्यात झाली कैद, कॅमेरा पाहताच पाण्यात गेली निघून. एलियन आणि जलपरीच्या कथा पुस्तकात वाचायला मिळतात. सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर देखील याबाबत अनेक वेळा ऐकायला आणि पाहायला मिळते. पण जलपरी आणि एलियनबद्दल मनुष्याच्या हाती अद्याप कुठलाही पुरावा लागला नाही. तरी देखील एलियन आणि जलपरीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यात एक जलपरी दिसून आली आहे. व्हिडिओमध्ये समुद्र किनाऱ्यावरील खडकांवर एक जलपरी बसल्याचे दिसून येते. यात तिचे वरचे शरीर माणसासारखे दिसते आणि खालचा भाग माशासारखा दिसत आहे. यावेळी ती जरा दुखी असल्याचे वाटते. आपल्या डोक्यावर हात ठेवत ती तिथे बसलेली असते आणि तितक्यात आपल्याला कोणीतरी पाहत आहे याचा अंदाज तिला लागतो. कॅमेरा पाहताच ती घाबरते आणि उलट्या पावली तिकडून पाण्यात पळू लागते. आणि इथेच ट्विस्ट घडतो, कारण याच वेळी आपल्याला समजते की मागे आणखीन एक जलपरी पाण्यात पोहत असते, जी दुरूनच हे सर्व पाहत असते. व्हिडिओतील हे दृश्य आता खरं आहे की खोटं याची पुष्टी अद्याप झालेली नाही, पण जलपरीचा हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर जोरदार शेअर केला जात आहे. काहींनी यातील दृश्य खरे मानले आहे, तर काही याला AI मानत आहेत.